नमस्कार मित्रांनो, रेणुकाई बिटल गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला आमची पॅथॉलॉजीची लॅब दाखवणार आहे, जिथं की आपण सगळे सॅम्पल वगैरे प्रोसेस करतो. जनरली ॲनिमल हजबंड्रीमध्ये पण अशीच लॅब असती. तर कोणत्या इन्स्ट्रुमेंटमध्ये काय केलं जातं याचा आपण आज तुम्हाला मी सगळे इन्स्ट्रुमेंट दाखवतो आमच्या लॅबचे. आणि विशेष म्हणजे की लॅबमध्ये सगळ्या प्रकारचे सॅम्पल आपल्या प्रोसेस केले जातात. जसं की खूप सारे जनरली काय होतं की ज्यावेळेस एखादा आपला पशु दगावतो त्यावेळेस आपण त्याला डायरेक्ट फेकून देतो. त्याच्याऐवजी जर आपण त्याचं म्हणजे पोस्टमार्टम केलं तर आपल्याला त्याचं म्हणजे मृत्यूचं कारण पण कळतं, ते कशा कशा इन्स्ट्रुमेंट थ्रू कळतं, कशी कशी प्रोसेस असती. तर चला मी तुम्हाला सगळे इन्स्ट्रुमेंट दाखवतो. मित्रांनो, हा आहे आपला लॅमिनार फ्लो. यामध्ये कसं असतं की कधी कधी आपण एखाद्या सेन्सिटिव्ह बॅक्टेरियावरती काम करतो, जो की पशूंच्या जनावरात पशूंच्या इंटेस्टाईनमध्ये किंवा लिव्हरमध्ये असतो आणि त्यानंतर तो आपल्याला पण इन्फेक्ट करू शकतो. तर अशा बॅक्टेरियावरती जर काम करायचं असेल तर असा हा लॅमिनार फ्लो असतो. यामध्ये एक काचेचं कंपार्टमेंट असतं, हे आपण पाहू शकता. यामध्ये असे हात वगैरे देऊन आपल्याला हे काचेचं कंपार्टमेंट खाली करावं लागतं, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये तो बॅक्टेरिया हा जाऊ नये. ठीक आहे. आता हे आहे इन्क्युबेटर. यामध्ये ना 27 ते 28 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असतं. तर यामध्ये आपण काय करतो की बॅक्टेरिया जे आहेत त्यांना न्यूट्रिएंट मीडियावरती ग्रो करतो आणि त्या ह्या इन्क्युबेटरमध्ये ठेवतो. आता हे पाहू शकता मित्रांनो, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट आहेत. तर मित्रांनो हे पहा, ही जी प्लेट आहे ना, यावरती तुम्हाला जे छोटे छोटे डॉट दिसतात ना, ते ॲक्च्युली ही ईस्टची प्लेट आहे, म्हणजे फंगस. आणि असेच बॅक्टेरियाचे पण डॉट असतात. जर आपल्या शेळीच्या पोटात किंवा पिल्लांच्या पोटात जर बॅक्टेरिया झाले आणि त्या एखादं पिल्लू जर बॅक्टेरियामुळं मेलं तर मग आपण त्या बॅक्टेरियाला ह्या प्लॅटवरती कल्चर करून आपण माहिती करतो की तो कोणत्या बॅक्टेरिया आहे आणि ते कोणत्या बॅक्टेरियामुळं ते पिल्लू एक्सपायर झालं. हे इथं पाहू शकता मित्रांनो, हे डॉकिंग आहे. जनरली इथं जेल इलेक्ट्रोफोरोसिस वगैरे केलं जातं. आता हे जेल इलेक्ट्रोफोरोसिस म्हणजे काय असतं की ज्यावेळेस आपण एखाद्या शेळीला जर व्हायरस एखादं इन्फेक्शन झालं तर व्हायरस कसं असतं, व्हायरस हे सेलमध्ये काम करतं. व्हायरस हा एक विषाणू असा आहे की जो सेलच्या आतमध्ये राहतो. जसे बॅक्टेरिया वेगळी कॅटेगरी आहे, व्हायरस ही वेगळी कॅटेगरी. तर व्हायरसेस जे आहेत त्यांचा आपल्याला PCR करावं लागतं आणि PCR केल्याच्या नंतर हे इथं पाहू शकता आपण, याला जेल इलेक्ट्रोफोरोसिस म्हणते. तर यामध्ये कसं आपण जेल इलेक्ट्रोफोरोसिसमध्ये तो रन करतो प्रोडक्ट आणि त्यामध्ये आपल्याला कळतं की हा कोणता व्हायरस आहे किंवा ह्या कोणत्या व्हायरसमुळं तो पशु दगावलेला आहे. आता इथं पाहू शकता मित्रांनो, हे आपलं आहे शेकर प्लस इन्क्युबेटर. याच्यामध्ये काय होतं की कधी कधी आपण जर एखादा लिक्विडमध्ये एखादा बॅक्टेरिया आपल्याला ग्रो करायचा असेल तर तो बॅक्टेरिया आपण याच्यामध्ये ग्रो करतो. समजा सपोज एखादी शेळी जी आहे ती निमोनिया किंवा अशा वेगवेगळ्या आजारामुळे मरती, तर ते जे विषाणू असतात ना, ते आपण ह्या पद्धतीने आपण असे कल्चर करतो.
हे आहे ही लॅपटॉप स्क्रीन आहे मित्रांनो. यामध्ये कसं असतं की आपण ज्यावेळेस तिथं नॅनोड्रॉपमध्ये ज्यावेळेस आपण रिझल्ट पाहतो तर तो ह्या लॅपटॉप स्क्रीनवरती आपल्याला दिसतो की कोणता DNA काय. ठीक आहे. हां, हा बघ हे मित्रांनो, हा एक ॲनालिटिकल बॅलन्स आहे. ॲनालिटिकल बॅलन्स म्हणजे खूप कधी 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 आपल्याला खूप म्हणजे 0.01 ग्रॅम वेट करायचं असतं तर तो आपण याच्यामधून करतो. हे pH check करण्यासाठी असतं. सपोज एखाद दिवस जर pH कमी जास्त झाला तरी पण शेळ्या आजारी पडतात आता, तर पाण्याचं pH किती पाहिजे शेळ्यांना देण्यासाठी काय, ते आपण सगळं इथे ॲनालाइज करतो. ही जी आहे ना मित्रांनो, हे सेंट्रीफ्यूज आहे. जर शेळीचं रक्त जर आपल्याला चेक करायचं असेल, ओके, तर रक्त चेक करायचं असेल, जर RBC WBC जर चेक करायचं असेल तर ह्या सेंट्रीफ्यूजमध्ये केलं जातात. सिरम चेक केलं जातं याच्यामध्ये. ठीक आहे. हे इथं पाहू शकता आपल्याला सगळे जेवढे जेवढे इसेन्शियल केमिकल आहेत ते ह्या लॅबचे इथं आहेत. हे पण सेंट्रीफ्यूज आहे मित्रांनो. ज्यावेळेस DNA RNA जर आपल्याला काढायचं असेल, एखाद्या पशुचा DNA किंवा RNA check करायचा असेल की काही व्हायरस इन्फेक्शन आहे का काय, तर ते याच्यामधून केलं जातं. हे फ्रीज आहे मित्रांनो, -80 डिग्री सेल्सिअस, -20 डिग्री सेल्सिअस असे वेगवेगळे कप्पे असतात ह्या फ्रीजमध्ये. हे तुम्ही पाहू शकता, याच्या आतमध्ये सगळे हे सॅम्पल वगैरे ठेवले आहेत. ह्या बॅक्टेरियल प्लेट ह्याचा, मग याच्यावरती आपण स्ट्रिक करतो आणि तो बॅक्टेरिया याच्यामध्ये ग्रो होतो. मग ग्रो झाल्याच्यानंतर आपल्याला तो ग्राम स्टेनिंग करून कळतं की कोणता बॅक्टेरिया आहे आणि कोणता आजार झाला, शेळीला मलेरिया झाला आहे की निमोनिया झाला आहे, की ती म्हणजे ताप कशामुळे येऊ राहिला आहे, काय आहे, कोणता पॅथोजन आहे. ओके, आता हे हिस्टॉलॉजीचं आहे मित्रांनो. हिस्टॉलॉजी म्हणजे काय असतं की जर एखादी शेळी मेली तर मेल्यानंतर आपल्याला ती का मेली याचं कारण कळतं की तिच्या लिव्हरमध्ये प्रॉब्लेम झाला आहे, की तिच्या म्हणजे आतड्यामध्ये इन्फेक्शन झालं होतं, की तिच्या म्हणजे ब्रेनमध्ये काही व्हायरस वगैरे इन्फेक्ट केलं. शेळ्यांना जनरली कधी कधी पॅरालिसिस होतो, तर तो पॅरालिसिस का होतो, कारण एखादा पॅथोजन असतो, तिची नर्वस सिस्टीमवरती त्याच्या पॅथोजनने अटॅक केला असतो. पॅथोजन म्हणजे थोडक्यात जो बी रोग होण्यासाठी कारणीभूत असलेला घटक त्याला पॅथोजन म्हणते. ठीक आहे, तर ते आपण सगळे ना ह्या मशीनमध्ये प्रोसेस करतो आणि नंतर आपल्याला कळतं की त्या जनरली त्या सेलमध्ये किंवा त्या पेशीमध्ये काय प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं का ती शेळी एक्सपायर झाली, तर ते सगळं आपण इथं करतो. ठीक आहे, माझा आवाज बहुतेक लई फास्ट फास्ट बोलू राहिलो आहे, कारण थोडी क्लासची सवय आहे जलद जलद बोलायची. ठीक आहे, तर समजून घ्या. इथं हे जे समोर दिसू राहिलं हे ॲक्च्युली क्लोज करून ठेवलं आहे. हे जे मशीन आहे ना, तर आपल्याला समजा एखादा लिंबाचा पाला आहे तर त्याच्यापासून जे जे औषधी गुणधर्म असलेला पदार्थ ज्याला आपण एक्स्ट्रॅक्ट म्हणतो तो सेपरेट करण्यासाठी हे मशीन यूज केलं जातं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपण काय करतो, त्याला लिंबाचा पाला झालं, लिंबाच्या लिंबोळ्या झालं किंवा तुळशी झालं, अजून भरपूर साऱ्या वनस्पती यूज करते. तर मग आपण काय करतो की त्या वनस्पती ज्या आहेत ना त्यांना काय करतो, त्यांचं मेडिसिनमध्ये वापर करतो, जेणेकरून आपल्याला म्हणजे जे मेडिसिन वगैरे आहेत ते मिळू शकते. तर जनरली अँटीबायोटिकचा वापर शेतकऱ्यांना विनंती की कोणी जास्त करू नका, कारण अँटीबायोटिकवरती सेपरेट मी एक व्हिडिओ बनवणार आहे. ही जी आहे ना, हे पाहू शकता मित्रांनो, ही आहे मायक्रोवेव्ह. याच्यामध्ये काय होतं की आपल्याला जर एखादं सॅम्पल गरम करायचं असेल तर त्याचा यूज होतो.
हे आपले 2-3 मायक्रोस्कोप आहेत मित्रांनो. आता सपोज जर एखाद्या शेळीच्या विष्ठेमध्ये जर आळ्या वगैरे येत असतील तर त्या कोणत्या जातीच्या आळ्या आता, म्हणजे त्याच्यात पण खूप टाईप्स असतात, जसं की हेल्मेंथिस झालं वगैरे झालं, हेल्मेंथिस, निमॅटोड, ट्रिमॅटोड, प्लॅटी हेल्मेंथिस. तर त्या सगळ्या आळ्या ज्या आहेत ना शेळीच्या पोटातल्या किंवा पिलांच्या पोटातल्या, तर त्या सगळ्या आपण ह्या मशीनवर चेक करतो की नेमकी ती कोणत्या प्रजातीची आहे आणि तिला थांबवण्यासाठी आपण कोणतं मेडिसिन वगैरे बनवलं पाहिजे. हे दोन मायक्रोस्कोप आहेत मित्रांनो, हे दोन्ही पण मायक्रोस्कोप आपण म्हणजे यूज करतो. आता डिपेंड करतं की कधी सॅम्पल येतं काय त्यानुसार, ठीक आहे. हे आपला वर्किंग डेस्क आहे मित्रांनो. इथं म्हणजे काय लॅपटॉपवरती डाटा ॲनालिसिस वगैरे जर करायचं असेल तर आपण करतो. इथं म्हणजे सगळे जे जे PhD scholar आहेत ते आपापलं काम करतात. तर ही पाहू शकता मित्रांनो आपली पॅथॉलॉजीची लॅब आहे. हां, आता सगळ्यात महत्त्वाचं, इथं आपण सॅम्पल वगैरे प्रोसेस केलं, त्याच्यानंतर समजा आपल्याला आता सॅम्पल प्रोसेस झालं, समजा एखाद्या प्लेटमध्ये बॅक्टेरिया मिळाला आपल्याला, शेळी एखादी बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं, निमोनिया वगैरे झाला आहे, तर ते स्ट्रेप्टोकोकस निमोनिया नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो माणसाला पण पॅथोजेनिक असतो. तर त्याला डिस्कार्ड करण्यासाठी एक सेपरेट कॅबिन आहे मित्रांनो आपल्याकडं. हे पाहू शकता तुम्ही. आता हा जो एरिया आहे ना याला वॉशिंग एरिया म्हणलं जातं. हे बघा वॉशिंग एरिया आहे हा, ठीक आहे. तर या वॉशिंग एरियामध्ये हे पहा लॅब बॉय ठेवलेला असतो एक प्रत्येक डिपार्टमेंटचा. तर तो लॅब बॉयचं काम मेन काय असतं की तो ह्या वॉशिंग एरियामध्ये येतो आणि दररोज हे जे सॅम्पल प्लेट वगैरे जनरेट झालेले आहेत ना, तर त्या प्लेट धुण्याचं काम जे आहे ते म्हणजे त्या लॅब बॉयचं असतं. आता इथेच माझा हा एक एक्सपेरिमेंट आहे. यामध्ये ह्या फिशेस, हे मासे जे दिसतात ना, त्यांच्यामध्ये मी एक बॅक्टेरिया इंजेक्ट केलेला आहे की त्या बॅक्टेरियाचं म्हणजे ह्या माशांमध्ये काय परिणाम होतो. मग तेच आपण ॲनिमलमध्ये कोणत्या पण यूज करू शकतो की तो बॅक्टेरिया आपण चेक करू राहिलो की कशा कशामध्ये तो इन्फेक्शन दाखवतो. आता काही बॅक्टेरियाने ह्या माशांना इन्फेक्ट केलेलं आहे. आता काल इंजेक्ट केले होते यांना, काल आम्ही इंजेक्शन दिलं होतं, तर हे सध्या ठीक आहेत, म्हणजे त्या बॅक्टेरियाने यांच्यावरती काही प्रॉब्लेम नाही केला. ठीक आहे, हे पाहू शकता मित्रांनो, हे आपल्या लॅबमधली हा जो एरिया आहे ना हा वॉशिंग एरिया आहे. इथं आपण सगळे सॅम्पल जे आहेत ते डिस्कार्ड करतो. ठीक आहे, तर ही आपली पॅथॉलॉजीची लॅब आहे मित्रांनो. पॅथॉलॉजी म्हणजे काय की बा थोडक्यात तुमच्या जनावराला कोणता पण आजार झाला, शेळीला, मेंढीला, पिल्लांना, तर त्याचं एक निदान करण्यासाठी बा माणसाकडे काहीतरी, कारण आपण असंच नाही ना म्हणू शकत हवेमध्ये की हिला निमोनिया झाला आहे, हिला हे झालं आहे. आपल्याला माहिती पाहिजे ना की तो पॅथोजन कोणता आहे, स्पेसिफिक पॅथोजन कोणता आहे. तर त्यानुसार वर्गीकरण असतं, त्यानुसार ट्रीटमेंट सांगितली जाते. आता जनरली आपण काय करतो की एक दोन अँटीबायोटिकचे इंजेक्शन देणे, इंजेक्शन दिलं का झालं काम. तसं नाही मित्रांनो, कधी पण आपलं जनावर एखादं जरी एक्सपायर झालं तर आपल्या जवळच्या व्हेटरनरी हॉस्पिटलला निश्चित त्यांच्याकडून याचं पोस्टमार्टम करून घेतलं पाहिजे. कारण काय होतं की खूप वेळा जनावरं आपले दगावतात आणि आपल्याला कारणच माहीत नसतं आणि त्याच त्याच चुका परत परत होऊन शेतकरी मित्र जे आहेत ते लॉसमध्ये जाते, तोट्यामध्ये जाते. तर महाराष्ट्र शासन झालं, भारत सरकार झालं, आता ही जी आमची लॅब आहे ही Indian Council of Agriculture Research अंतर्गत आहे, म्हणजे ICAR अंतर्गत आहे भारत सरकार.
तर पाहिली ना मित्रांनो, ही आपली पॅथॉलॉजीची लॅब होती. जनरली भारत सरकारने खूप साऱ्या अशा लॅब खोललेल्या आहेत पूर्ण इंडियामध्ये. त्यांचं कारण एकच असतं की जे आपल्या महाराष्ट्रात झालं, भारतात झालं, ते पशुधन आहे तर ते व्यवस्थित राहावं आणि शेतकऱ्यांनी पण थोडंसं जागरूक झालं पाहिजे. जर आपल्या जनावराला जर काही प्रॉब्लेम होत असेल तर त्याची सोनोग्राफी झालं, त्याचे म्हणजे ब्लड टेस्ट झाली, काही पॅथॉलॉजिकल प्रॉब्लेम असेल तर त्याची टिश्यू टेस्ट झाले, तर हे आपण केलं पाहिजे. जर एखादं जनावर एक्सपायर झालं तर त्याची आपण डेफिनेटली त्याची म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो, पोस्टमार्टम केलं पाहिजे. त्याचा फायदा एक होतो की आपल्याला माहिती होतं की आपल्या जनावरांमध्ये काय प्रॉब्लेम आहे, आपल्या शेळ्यांमध्ये काय प्रॉब्लेम आहे. ब्लड टेस्ट केल्यामुळे हे पण करतं की आपल्या पशूंना म्हणजे हिमोग्लोबिन प्रॉब्लेम आहे की व्हिटॅमिन डिफिशियन्सी आहे की नेमकी काय आहे. कधी कधी काय होतं की शेळ्या ज्या आहेत त्या योग्य वेळेवर हीटवर न येणं किंवा बोकडामध्ये स्पर्म काउंट कमी होणं, हे कशामुळे होतं की आपल्याला त्यांच्या न्यूट्रिशनबद्दल काही माहीतच नसतं की त्यांच्या बॉडीमध्ये कोणता घटक कमी आहे. भले आपण फीडमध्ये मिनरल मिक्सचर देतो देतो, पण जर एखादा घटक असा असेल की जो मिनरल मिक्सचरमध्ये त्याचं कंटेंटच कमी, थोडक्यात सिलेनियम झालं, सिलेनियम हा रिप्रोडक्शनसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. जर त्याचं कंटेंट कमी असेल तर आपल्याला माहीतच नसेल तर आपण कशी ट्रीटमेंट करू शकतो त्या जनावराची. तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की गव्हर्नमेंटने खूप साऱ्या सुविधा दिलेल्या आहेत, तर आपण सर्व शेतकरी बांधवांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय शेळीपालन.